सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. वायफळे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील रोहित फाळके खून प्रकरणातील आरोपी विशाल फाळके व साथीदारांच्यावर मोकांतर्गत कारवाई करून फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी तासगाव पोलीस ठाणे येथे रोहित फाळकेचा भाऊ अक्षय फाळके व कुटुंबियांचे आमरण उपोषण सुरू.
मी वायफळ्यातून कैलासवासी रोहित फाळके याच्या हत्येबद्दल आमरण उपोषणासाठी त्याचा सख्खा भाऊ अक्षय संजय फाळके आणि माझे सर्व कुटुंबीय इथं तासगाव पोलीस स्टेशन समोर उपोषणास बसलो आहोत. आमचं मेन मागणी अशी आहे की अजून आरोपींना अटक झालेली नाही, बाकीच्या आरोपींना, तर त्यांना तात्काळ अटक करावी. सर्व आरोपीवर मोक्कांतर्गत कारवाई व्हावी, त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. विशाल फाळके याच्यावर
फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
याच्यावर आमचे टोटल भरपूर गुन्हे आहेत. त्या गुन्ह्यामध्ये त्याला मोका सर्व आरोपी लागलाच पाहिजे. त्याचं सर्व जामीन रद्द झालं पाहिजे. त्याचा मोबाईल CDR तपासायला पाहिजे. त्यातून मोबाईलचं डिटेल्स काढून त्यात अजून कोण आहे, त्यात निष्पन्न होणारे नावे, त्यांच्यावरसुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कोर्टानं त्या विशाल फाळकेवर वॉरंट 5 ते 6 वेळा बजावलं होतं, पण 2 पोलीस कर्मचाऱ्यांनी ते वॉरंट बजावलं नाही, तर त्यांना नुसतं निलंबित न करता त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्याला कठोरात कठोर सर्व आरोपी कठोरात कठोर शिक्षा होऊन त्यांना फाशी झाली पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे.
कळलं नाही, सिरियस आहे. 2 ऑपरेशन झालेत, अजून एक ऑपरेशन झालं. आणि रोहित फाळकेला न्याय मिळाला पाहिजे, विशाल फाळकेला फाशी शिक्षा झाली पाहिजे. ते असंच आम्ही यायचं, असंच जायचं, कोण आमची दाद कोणच घेत नाही. आमदार नाही, खासदार नाही, कोण नाही, साधं गावातली सुद्धा कोण आमची दाद घेत नाही.
रक्ताच्या थारोळ्यात पोरं पडली तर कोणी गावकऱ्यांनी बघितलं नाही का दवाखान्यात लवकर नेलं नाही. इथं सुद्धा मतदानाला आमच्या घरला दारात येऊन उभं राहतात, पण इथं सकाळपासून मुलं बाळ घेऊन आहेत, पण इथं कोण आमची दाद घ्यायला नाहीत, गावकरी सुद्धा.
रोहित फाळकेला न्याय मिळाला पाहिजे आणि विशाल फाळकेला
विशालला त्या फाशी झाली पाहिजे.